चला घरात, चला घरात. आवरणं हे लय अवघड राहतं. आवरायला तर आम्हीच आहे, पसारा बी आम्हीच केलाय. नकली छोटी. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त आणि खुश असाल. मी श्रेया, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये.
आणि मी स्नेहा.
तर आजचा आमचा हा व्हिडिओ असणार आहे असाच रँडम आम्ही शूट करतोय. असं काही ठरवलेलं नाही की हे करणार ते.
नाही,
ते टिक बनण्याच्या चक्करमध्ये ना ते बसलं पाणी थंड गरम व्हायला लागले आता. चला घरात, चला घरात, चला घरात.
चला घरात, चला घरात.
तर काल दिवसभर आम्ही खूप सारं काम केलं आहे आणि ते काम केल्यानंतर खूप सारी बेकार हालत झाली आहे आमची.
खूप सारी नाही, आमची नाही.
झाली आहे आमची झाली ती, पण आता ते आम्ही ठीक झालो आहे. पण आमच्या रूमची अवस्था इतकी बकवास झाली, इतकी बकवास झाली का एवढा पसारा बापरे कधीच नव्हता झाला.
तर काल आम्ही रील शूट करत होतो.
तर हां, दोन तीन लुक केले,
सो आमचा इन्स्टाचा अकाउंट I think आम्ही हे नसेल दिलं, त्याचवाला लिंक नाही दिलेली. तर आमच्या इन्स्टावरती लवकरच टेन के होणार.
पण टेन के होणार आहे माझे, लवकरच टेन के होणार आहे.
आमच्या म्हणजे माझी हिचे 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 लवकरच इन्स्टावरती टेन के होणार आहेत.
तर त्याचीच सारी मेहनत अजून चालू होती.
रील्स वगैरे बनतो, अजून मेहनत चालली आहे आमच्या. आम्हाला किती दिवसात आम्हाला टेन के करायचं, त्यासाठी आम्ही मेहनत करतो आहे खूप सारी. आणि त्यासाठी आम्ही रील बनवत होतो आणि रील बनवताना एवढा सारा पसारा झाला. लोकांना फक्त पंधरा सेकंदाची रील दिसते, पण त्याच्यामागं एवढी सगळी मेहनत राहते, एवढा सगळा पसारा राहतो.
हे आता आम्हाला आवरायचं आहे.
हे आज आम्ही तुम्हाला दाखवतो रूममध्ये.
त्या रील शूट करण्यापेक्षा हे आवरणं हे लय अवघड राहतं.
मम्मीने जर कधी एवढा पसारा बघितला ना आमच्या रूममध्ये, मम्मी फेकून दिला आम्हाला.
फेकून देईल आम्हाला.
सो पहिले कपड्यांच्या घड्या घालून घेऊ आम्ही आणि मग त्या ठेवून देऊ. आणि मग हो, आज आज आज
ऑब्विसली कपड्याच्या घड्या ठेवून देणार.
गजब बेइज्जती है।
आज आम्ही तुम्हाला आमची थोडीशी ज्वेलरी, थोडासा मेकअप पण दाखवू.
तर हा आहे माझा वॉर्डरोबचा कप्पा. हे खाली इतकं चांगलं होतं, आता तर थोडं आवरलं आहे. म्हणजे सगळे कपडे एकदम छान घड्या करून ठेवले होते. आता आम्ही एवढा पसारा करून ठेवला आहे, हे सगळं त्यात झालं आहे. आणि कपड्यांसोबत आमचा मेकअपसुद्धा इकडं पस एवढा पसारला आहे ना, जसे की ही एक लिपस्टिक याच्यावर, एक लिपस्टिक तिकडं, बेडवर, इकडं सनस्क्रीन, तिकडं मॉइश्चरायझर, सगळं असं पसरलं आहे. आवरायला तर आम्हीच आहे, पसारा बी आम्हीच केला आहे.
मजे पट्टी पट्टी करेंगे.
फायनली
एवढा क्लीनिंग
फायनली एवढ्या मोठ्या क्लिनिंग नंतर तुम्हाला ते फास्ट फास्टमध्ये दिसलं, पण तरी एवढ्या साऱ्या क्लिनिंग नंतर बेड क्लीन दिसायला लागलं आहे. आत्ता बारी आहे मेकअप आवरायची. मेकअपचे दोन ड्रावर आहे, पण इतके खराब केले ना, काही माप नाही डायरेक्ट.
ते दरवाजा लावते.
आणि हे पाठीमागचं सगळं आम्ही सामान काढलं होतं, कारण ते आमच्या ते आमच्या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड खराब करत होतं, त्याच्यामुळे आम्ही हे बॅकग्राऊंडसुद्धा हटवलं होतं. का आता ते सगळेच जागे आणायचे. तर एवढा सगळा आहे आमचा मेकअपचा पसारा. अजून हे सगळे ड्रॉवर दोन्ही पण खराब झाले, ते पण नीट करायचे. आणि ही माझी नकली चोटी जी की आम्ही काल व्हिडिओत लावली होती. माझे केस खूप छोटे, मग त्यांना ही एवढी अटॅच केली होती, मग एवढे केस झाली होती. एवढे केस, याचे केस काळे, माझे केस तांबडे, ते कळत होतं. पण हे फक्त ज्यांचे छोटे केस तेच करू शकते, हे नाही करू शकत, कारण हिचे कायमच मोठे केस राहते.
ठीक आहे, चालतं.
हे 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 आता आम्ही हे सगळं आवडतो. आणि माझ्याकडे ना हे कानातले
झुमके आहेत खूप मोठे आले. एकदा घातले होते हिनी
आणि याची प्राईस काय आहे माहिती आहे का? फक्त पन्नास रुपये. हे आणि हे कान गळेल कान गळेल कान गळेल, पण खूप हलके आहे ते, काहीच जड नाही आहे.
हिने घातले होते एकदा. सगळे म्हणता एवढे मोठे मोठे.
हेच हे जड आहे, तर हे मी आजपर्यंत अजून घातलेच नाही आहे.
अजून इकडं याच्यामध्ये फुल हा बॉक्स भरलेला आहे झुमक्यांचा. डोंट जज की मी असे ठेवले आहेत, पण ठीक आहे.
दुसरं काही ठेवण्यासाठी जागा नाही.
हे सगळे मोबाईलचे बॉक्स आम्ही यूज केले इथं मेकअप ऑर्गनाईज करण्यासाठी.
आणि याला ना खालून सगळे शिंपले लावले, हे खूप जड आहे. हे अजून आमच्या कुठल्याच आउटफिट मॅच नाही झाले, तशी कशावर बी जाते. पण इतके छान आहे, माझी फेवरेट आहे, लय भारी वाटतं.
ऑक्सिडाईजमधली खूप सारी ज्वेलरी आहे, याच्यात पण खूप सारी ज्वेलरी आहे. फक्त आम्ही ते ठेवले.
एवढंच की ती अशीच ठेवली आहे, कारण दुसरं काही असं सगळं सेपरेट सेपरेट ठेवायला एवढी मेकअप नाही आम्हाला. मेकअपसाठी एवढे दोन ड्रॉवर भेटेल. आधी तर याच्यापेक्षा बी अर्धाच ड्रॉवर होता का, एवढाच होता, अर्धाच ड्रॉवर होता, त्याच्यामध्ये आमचं सगळं जात होतं, बाकीच्या सगळं बाकीच्या वस्तू होत्या. आणि आता हे दोन्ही आहे तरी हे दोन्ही फुल भरलेले, त्याच्या पाठीमागून कधी काही सामान पडेल असं एवढे आता भरलेले. आता अजून याची गरज आहे, पण आता थोडे ठेवायला जागा, आणि त्याच्यामुळे आम्ही याच्यातच घालून घालून ठेवलेलं.
तरी हेअर ड्रायर ते दुसऱ्या कपाटात ठेव.
ते दुसऱ्या कपाटात ठेवले. This is my oxidise jewellery.
ही वाली आम्ही भरपूर सारं ऑनलाईनच मागवलेलं आहे. मागवलेली हे ऑनलाईन नाही घेतलेलं. I think हा थ्री सिक्स्टीचा आहे ना.
हे असंच काहीतरी
हा आम्ही नाशिकवरून वेगवेगळ्या ठिकाणून जाऊन घेतलेला. आणि आमचा सगळ्यात महत्त्वाचा काम येणारा हा हार आहे आम्हाला, जो की आमच्या आजीने आणला होता.
मावशीकडे गेलती तेव्हा त्या आजी मावशीच्या.
हां, मावशीचे.
Two thousand years later.
तर खूप दिवसांपासून आम्ही ही तुळस आणलेली आहे, खूप लांबून आणलेली आहे. ही पूर्ण दगडाची आहे ना, दगडाची तुळस मग सिमेंटची.
दगडाची नाही, सिमेंटची पण.
हां, दिसताना सगळ्यांना असं वाटतं की ही तुळस दगडाची आहे, पण ती सिमेंटची तुळस आहे. आणि आज हिला खूप दिवसांपूर्वी आम्ही हा कलर दिला, पण आम्हाला गोल्डन कलरच भेटत नव्हतं याच्यावर डिटेलिंग करायला. इथं जी डिझाईन आहे तिच्यावर डिटेलिंग करायची
काही मम्मीने दिलेलं काम त्याच्यामुळे आम्हाला करावंच लागणार आहे.
करावंच लागणार आहे. आणि हा ब्रश आता मी पण पेंटिंग करते.
शेवटी आम्हाला ॲक्रिलिकचा कलर भेटला नाही, मी ॲक्रिलिकने देतोय.
खूप वेळा आम्ही गोल्डन कलर सापडला, पण तो आम्हाला कुठं भेटला नाही. त्या शेवटी आम्ही ॲक्रिलिक कलरनेच देतोय. हा पण कलर काही लवकर निघत नाही आणि छानसुद्धा वाटतो. तर वरती झालं आहे देऊन ह्या वरच्या साईडला आणि ह्या बाजूने इथे कलर देतोय आता मी.
असं दिसतंय तिकडे दिल्यावर.
हे असं दिसतंय.
तर अशी आमची तुळस पूर्ण डेकोरेट करून झाली आहे. याला हे डबल डबल कलर दिला आहे, त्यामुळे तो एवढा असा डार्क दिसतो एकदम असा. आणि इथं असं नाव लिहिलं आहे आणि या इथं काढायचं आहे, दिसत नाही तुम्हाला वाटतं, हां तिथं टीका काढायचा आहे. सो अशी काही आम्ही डेकोरेट केली आहे तुळस.
आम्ही गोल्डन कलर खूप सापडला. शी, मी किती घाण दिसते.